संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा एवला येथे सकल मराठा समाज तसेच विविध संघटनांच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला सकल मराठा समाजातर्फे राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निषेधाचे निवेदन प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे यांच्यामार्फत देण्यात आले प्रवीण गायकवाड हे गेल्या अनेक वर्षांपासून युवकांचे नेतृत्व करत असून बहुजन समाजातून उद्योजक समाजहितदर्शी कार्यकर्ते घडवत आणि समाजात नवचैतन्य निर्माण करण्याचे कार्य करीत आहेत त्यांच्या या सामाजिक परिवर्तनाच्या लढ्यात अशा हल्ल्याचा प्रयत्न होणे म्हणजे लोकशाही मूल्यांचा अपमान असून विचार स्वातंत्र्यावर घाला असल्याने या हल्ल्याची चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे महाराष्ट्राचे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री प्रवीणजी गायकवाड हे पुरोगामी विचारसरणीचे आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले महान व्यक्तिमत्व त्यांच्यावरती जो प्रतिगामी चळवळीतील लोकांनी भॅड हल्ला केला त्या भॅड हल्ल्याचा येवला तालुका सकल मराठा समाजातर्फे आम्ही निषेध करत आहोत आणि आम्ही माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांच्याकडे अशा आरोपीवर आणि अशा पुरोगामी शक्तीच्या संघटनावरती प्रतिगामी संघट संघटना ज्या आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी आणि पुरोगामी विचारसरणीच्या कार्यकर्त्यांना संरक्षण द्यावे अशी मागणी करत आहोत छत्रपती संभाजी ब्रिगेडचे गायकवाड साहेब हे सातत्याने आंबेडकरांचा सा विचार महाराष्ट्रामध्ये रुजवत असतात गोरगरिबाला न्याय देणं किंवा त्या न्यायासाठी रस्त्यावर उकड उतरवून त्या आणण्याची जाणीव करून देणं हे त्यांचं मुख्य काम आहे आणि त्यांच्या त्या पेरणीमुळे आज महाराष्ट्रातील हजारो तरुण एक आश्चर्य किराणे त्यांच्याकडे पाहतात परंतु काल ह्याच पुरोगामी महाराष्ट्रात ज्या टायमाला त्यांच्यावर भेडाचा हल्ला होतो त्या टायमाला आमच्यासारखे तरुण काम चळवळीत कसं करायचं यासाठी ते नक्कीच भयभीत होतात म्हणून या फुलेश आंबेडकरांच्या महाराष्ट्रात प्रवीण रायकडाने जो हल्ला झालेला आहे तो आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा जिल्हाध्यक्ष तीव्र शब्दताचा जाहीर निषेध करतो आणि ज्या हल्लेखोरांनी त्यांच्यावर अशा प्रकारचा हल्ला केला त्यांच्यात काल पोलिसांनी जी कारवाई केली परंतु त्या कारवाईवर आम्ही समाधानी नाही त्यांच्यावर कठोर निकडावर कारवाई झाली पाहिजे पुन्हा एकदा या फुलेश्व आंबेडकरांच्या महाराष्ट्रात असा हल्ला होता कामा नाही याची खबरदारी शासनाने घेण्यासाठी आम्ही आज माननीय प्रांत साहेब यांना लेखी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आमच्या निवेदनाची ही तात्काळ दखल घ्यावी ही देखील